श्री swamisamarth. सर्व स्वामी भक्तांना आणि दत्त भक्तांना माझा मनापासून नमस्कार. मी संतोष कुंभार साखरवाडी येथून आपल्या महाराजांचे दर्शन घडवत आहे. दत्त महाराजांचे स्वयंभू रूप आपल्या साखरवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथे आपल्याला दाखवण्याचा मी प्रयत्न आपल्या व्हिडिओद्वारे करत आहे. हे सगळं व्हिडिओ आपण दत्त जयंतीनिमित्त तयार केलेला आहे, पण व्हिडिओ टाकण्यास आपला विलंब झाला, त्याबद्दल क्षमस्व. बऱ्याच दिवसानंतर मी आपला व्हिडिओ बनवत आहे. तरी आपल्या चॅनलला नवीन असाल तर सगळे स्वामी भक्तांनी, दत्त भक्तांनी मला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा माझ्या व्हिडिओला. तर हा व्हिडिओमध्ये आपण मी माझ्या स्वयंभू दत्त मंदिरा दत्तधाम मंदिरातील दत्तमूर्तीचे आपणास दर्शन घडवत आहे. त्या मी निमित्ताने मी आपले मठाधिपती श्री महंत उमेशानंदपुरीजी महाराज आपणास त्यांचेही दर्शन घडवत आहे. कसा कार्यक्रम झाला दत्त जयंतीनिमित्त, तर त्याबद्दल मी ह्या व्हिडिओमध्ये आपणास सांगत आहे. हे आपल्या स्वयंभू दत्त मठाचे दत्तधाम मंदिरातील हे श्री महंत उमेशानंद महाराज पुरीजी गिरनार जुनागड येथील पदवी त्यांना मिळालेली आहे. तर खूप विद्वान आहेत आपले, आणि आपल्या लोकांमध्ये भरपूर काही प्रमाणात ते आपल्याला सांगत असतात वाईट चांगल्या कृती. आपल्या येथे मंदिरामध्ये दरबार भरतो स्वामींचा, दत्त महाराजांच्या स्वयंभू रूपातील. तर हे आपल्या दत्त मंदिरातील पाळण्याचं दत्त महाराज दत्त दत्त जन्माचा सोहळा कसा सोहळा साजरा केला, त्यानिमित्ताने त्या ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू आहे. मुलाबाळ ज्यांना होत नाही किंवा मुलगा पाहिजे मुलगी पाहिजे असं काही असेल तरी दत्त महाराजांच्या स्वयंभू असल्यामुळे महाराज त्या स्त्रियांची ब भगिनींची आपल्या माता भगिनींची ओटी भरण्याचा कार्यक्रम बऱ्यापैकी येथे पार पडतो दत्त जन्माच्या नंतर. तर येथे पहा पहा स्वयंभू दत्त मंदिराची आपली मूर्ती आहे. गाणगापूर येथील अशी दिसणारी मूर्ती आपण खूप छान पद्धतीत दिसते. ही ओटी भरण्यासाठी नारळ आपल्याला ज्या माता भगिनींनी तयार केलेले आहे ते ठेवलेले आहेत नारळ. इथे स्वयंभू दत्त मंदिर आपल्या वटवृक्ष आहे इथे. तर महाराजांची आरती आपली सायंकाळची सुरू झालेली आहे. त्या निमित्ताने आपल्या मंदिरात खूप गजबजलेलं म आज गर्दी होती. तर सांगायचं झालं आपल्या व्हिडिओमध्ये तर महाराजांचं असीम प्रेम दत्त महाराजांच्याबद्दल आहे, आपल्या पुरीजी महाराजांचं उमेशानंद.
तर उमेशानंद महाराज आपल्या इथे दरबार भरवतात. तर काही वाईट गोष्टी, चांगल्या वाईट विचारांना आपण तिथं बळ मिळते, तर ते सोडवतात आपले वाईट प्रश्न. तर हे मी व्हिडिओ शूटिंग करत होतो. आमचे स स्वयंभू स दत्तधाम मंदिरातील सेवकांचा हा व्हिडिओ थोड्या प्रमाणात मी शूट केलेला आहे. मंदिरामध्ये खूप आनंदोत्सव त्या दिवशी गुरुदत्त जयंतीनिमित्त साजरा झालेला आहे. हे बाहेरून घेतलेले शूटिंग आपलं मंदिर रस्त्याच्या कडेला साखरवाडी लोणंद या रोडवरतीच आहे. तर अन्नदानाचा हा कार्यक्रम जवळजवळ तीन हजार लोकांचा जेवणाचा कार्यक्रम इथे दरवर्षी या दिवशी साजरा केला जातो.
तिकडं नाही नेलेलं या वर्षी.
त्यानिमित्ताने दत्त जयंतीनिमित्त महाराजांनी आपल्या इथे रक्तदान आयोजित केले. त्यानिमित्त थोडेफार ग रक्तदात्यांना गिफ्ट आयोजित केले. ते महाराजांना आपल्याही महाराजांना.